dhanajaymunde माझ्या घातपाताच्या कटाचा मुख्य सूत्रधार, मनोज जरांगे पाटील यांनी हा आरोप केलाय. मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर आरोप केलाय. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंना वाचवण्याचं काम करतायत असंही जरांगे पाटलांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंचे कोण लोक येतात ते येऊ द्या, मैदान मोकळं आहे असं आव्हान सुद्धा जरांगेंनी दिलंय. तर मी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांच्या नाकी नऊ आणणार असं आव्हान त्यांनी थेट मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दिलंय.
घातपात जर dhanajaymunde घडून आणतो त्याला वाचवण्याचं काम अजित पवार करताय, देवेंद्र फडणवीस करताय. अरे म्हणजे तुम्ही काय, एखादा माणूस गरिबाची लढाई लढतो, म्हणजे मी manojjarange पाटील एखाद्या गरिबाची लढाई लढतो, आम्ही वरचढ व्हायला लागलो तुम्हाला, हां? म्हणून तुम्ही असले चाळे करायला लागलात, घातपाताचे बदनाम करायला लागलात आम्हाला. तुम्ही त्याला चौकशीला अटक करायला पाहिजे होती, चौकशीला घ्यायला पाहिजे होती. तो तुमच्या पाया पडला, अजित पवारच्या पायावर लोळला, फडणवीसच्या पायावर लोळला, म्हणून तुम्ही त्याला अटक नाही करणार. तो मुख्य सूत्रधारच या कटाचा ठेव आहे घातपाताच्या, त्याला करणार. आम्ही आमचं बघू आता. आता मैदान मोकळं आहे ना, येऊ दे त्याचे कोण कोण यायचे ते. आता आता मैदान मोकळं आहे ना सगळं, आता पोलीस नाही काय नाही काय नाही, त्याचे कोण कोण येणार आहे त्या धन्या मुंड्याचे, येऊ दे आता कोण कोण येतं ती बघूया आम्ही सुद्धा. अंगावर आल्यावर वापस कसं.